नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण उकड वांगी हा वांगीच्या भाजीचा एक प्रकार बघणार आहोत. ही भाजी मस्त चमचमीत चविष्ट होते आणि कमी तेलात सुद्धा करता येते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपीज आम्ही दाखवत असतो. आता इथं आपण छोटी छोटी आणि काटेरी वांगी घेतलेली आहेत. आता आपण ह्याचे देठ काढून घेऊया. देठ काढल्यानंतर वरचा जो हिरवा भाग आहे तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ही वांगी चिरताना ह्याला उभे दोन अधिक चिन्हामध्ये छेद द्यायचे आहेत. पूर्ण खालीपर्यंत मात्र हे वांग चिरून घ्यायचं नाही आणि आत काही कीड आहे की नाही ते बघून घ्यायचे. आता अशीच इतर वांगी आपण देठं काढून आणि वरचा हिरवा भाग काढून कापून घेऊ. आणि आता मसाला करून घेऊ. यासाठी मी पाच ते सहा लसणाच्या काड्या ठेचून घेतल्या, अर्धी वाटी दाण्याचं कूट, चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, गोडा मसाला एक चमचा, तुम्हाला हवा तो मसाला तुम्ही इथं वापरू शकता, लाल तिखट एक चमचा, सुके किसलेले खोबरे एक चमचा आणि अर्धा चमचा गूळ. चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चिंचेचा कोळ दोन चमचे घालायचा आहे. पुन्हा एकदा हा मसाला छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. आता हा मसाला आपण वांग्यांमध्ये भरून घेऊ. जिथं आपण छेद दिलेला आहे तिथं प तिथे खालीपर्यंत आणि भरपूर असा दाबून दाबून हा मसाला दोन्ही बाजूंनी भरून घ्यायचा आहे. तसेच आता दोन्ही हातांनी हे वांग व्यवस्थित घट्ट दाबून घ्यायचं, म्हणजे आपण जो मसाला भरलेला आहे तो घट्ट बसतो आणि नंतर सुटत नाही. असेच आपण इतर सुद्धा वांगी भरून घेऊ. जिथं आपण वांग उभे छेद दिले आहेत तिथे मसाला हा भरायचा आहे, अगदी खालीपर्यंत आणि भरपूर असा हा मसाला आपल्याला यामध्ये भरायचा. दोन्ही बाजूनी मसाला भरून घ्यायचा आणि नंतर हाताने आपल्याला घट्ट असं हे दाबून घ्यायचं आहे. त्याच्यानं मसाला वांग्यामध्ये घट्ट बसतो आणि मसाला सुटत नाही. बाकीचा जास्तीचा मसाला काढून ठेवायचा. आता असेच आपण इतर सुद्धा वांगी भरून घेऊया. इथं आपली वांगी सगळी भरून झालेली आहेत. आता आपल्याला ही वाफवायची आहे. त्यासाठी मी स्टीमर घेतलेला आहे. स्टीमरमध्ये खालच्या ह्याच्यात मी पाणी गरम करत ठेवलं आणि वरच्या भांड्याला तेल लावून ही जी वांगी आपण भरून घेतलेली आहेत ती मी यामध्ये ठेवून घेते. आता दहा मिनिटांकरता मीडियम फ्लेमवर आपल्याला ही वांगी वाफवून घ्यायची आहेत.
दहा मिनटं झालेली आहेत आणि आपली ही वांगी वाफवून तयार झालेली आहेत. बघा, चाकूसुद्धा पूर्ण आतपणे अगदी सहजपणे जात आहे. आता मात्र लगेच वरचं भांडं काढून खाली ठेवायचं, नाहीतर गरम पाण्याच्या वाफेनं वांगी जास्त शिजली जातात आणि मग त्याची चव बिघडते. आता आपण भाजी करायला घेऊ. इथं मी दोन चमचे तेल घेतलं आहे, तुम्ही ह्यापेक्षाही कमी तेल वापरू शकता. त्यात मोहरी घातली, मोहरी तडतडल्यावर हळद आणि हिंग घातलेले आहे. आता ही वाफवलेली वांगी आहेत ती यामध्ये आपण घालून घेऊ. स्टीमरला खालती तेल लावल्यामुळं ही वांगी सहज निघून येतात. सगळी वांगी मी यामध्ये घातली, उरलेला मसालासुद्धा या कढईमध्ये घातला आणि आता फक्त भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. परतताना मात्र मी जसं उलटणं वापरलं आहे तसं उलटणं किंवा सपाट चमचा घ्यावा, म्हणजे वांगी तुटत नाहीत. आता याला एक वाफ आली की आपली भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता एक मिनिट झाला आहे, भाजीला छान वाफ आलेली आहे आणि ही आपली भाजी तयार आहे. बघा किती सोपी आहे ही रेसिपी. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, टिफिनमध्ये किंवा प्रवासात जाताना ही रेसिपी अगदी चांगला पर्याय आहे. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. तसेच आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा पारंपरिक रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी मस्त मस्त खात रहा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.